आरोग्य विभागाच्या भरती परीक्षेचा पेपर एक तासाआधीच फुटला. भंडारा पुण्यात विद्यार्थी आक्रमक. आदित्य ठाकरे मांडी घालून बसले, विद्यार्थिनीला टाळी देत संवाद. बाळासाहेबांच्या नातवाचा हटके अंदाज काँग्रेस नेत्याला भावला. आदित्य ठाकरे यांनी नगर जिल्ह्यातील संगमनेरमध्ये विद्यार्थी तसेच विद्यार्थिनीशी थेट जमिनीवर बसून संवाद साधला आहे. विशेष म्हणजे आदित्य ठाकरे यांचा फोटो काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी शेअर केला. महाविकास आघाडीमध्ये दूध साखरेसारखी गोडी, आदित्य ठाकरेंची बाळासाहेब थोरातांसमोर चौफेर फटकेबाजी. गेल्या दीड दोन वर्षापासून आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्र काम करतोय. आमच्यातील वातावरण विश्वासाचं असलं पाहिजे. शिवसेना आपल्या पोटात कधीच काही ठेवत नाही, असं पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. दिवाळीच्या आत अतिवृष्टीचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करा, भुजबळांचे आदेश. अभिनेत्री क्रांती रेडेकर केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवलेंच्या भेटीला, रामदास आठवलेंकडून पाठिंबा जाहीर. ठाकरे सरकारला शेतकऱ्यांऐवजी नवाब मलिकांच्या जावयाचा शाहरुखचं पोरगं कसं सुटेल यामध्ये स्वारस्य, विनायक मेटेंचा आरोप. मुंबईकरांना दिवाळी गिफ्ट, लसवंतांना एका दिवसाचं लोकल प्रवासाचं तिकीट द्या, ठाकरे सरकारचं रेल्वेला पत्र. बचत गटाच्या माध्यमातून शेळ्या देण्याचे आमिष, औरंगाबादमध्ये एकशे पन्नास महिलांची फसवणूक, दीड लाख उकळले, चौघांविरुद्ध गुन्हा.
पन्नास टक्क्यांपेक्षा कमी लसीकरण झालेल्या राज्यांची पंतप्रधान मोदी घेणार बैठक, महाराष्ट्राचा समावेश. पंतप्रधान कार्यालयाने दिलेल्या माहितीनुसार तीन नोव्हेंबरला मोदी कमी लसीकरण कव्हरेज असलेल्या जिल्ह्यांसाठी त्या राज्यांचा आढावा बैठक घेणार आहेत. या बैठकीत कोविड नाईन्टीनच्या पहिल्या लसीच्या डोसचे पन्नास टक्केपेक्षा कमी कव्हरेज असलेले आणि लसीच्या दुसऱ्या डोसचे कमी कव्हरेज असलेल्या जिल्ह्यांचा समावेश आहे. यात महाराष्ट्राच्या जिल्ह्यांचा देखील समावेश आहे. सरकार कधी जातंय यासाठी अनेकांनी देव पाण्यात बुडवले, बाळासाहेब थोरातांचा भाजप नेत्यांना टोला. महाविकास आघाडी सरकार कधी जाणार यासाठी अनेक जण रोज स्वप्न पाहतात. स्वप्नात ते बडबडत असतील, मात्र महाविकास आघाडी सरकार दोन वर्ष चाललं आहे. पुढील तीन वर्ष देखील ती चालू राहणार आहे. आपण महाविकास आघाडी सरकार म्हणून पुन्हा निवडून येऊ, असं बाळासाहेब थोरात म्हणाले.